नमस्कार मित्रांनो, स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा पदार्थ आहे कांद्याची भजी. चला तर मग सुरुवात करूया. बेसन पीठ, तांदळाचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, उभे काप केलेला कांदा, मिरची, ओवा, हळद. तुम्ही बघू शकतात मी कांदा अगदी पातळसर चिरत आहे. कांदा चिरताना घाई करू नका, कारण ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. कांदा अगदी पातळ चिरला गेला की भजी अगदी कुरकुरीत होतात. अगदी अशाच पद्धतीने कांदा पातळ असा चिरायचा आहे. मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेऊया, ओवा घालून घेऊया. ओवा थोडा जास्त घातला तरी चालतो, चव छान येते. 1 टीस्पून एवढी आपण हळद घालून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाली की आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आता हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने कांद्याला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात झाली की आपल्याला पीठ भिजवताना पाण्याचीही गरज पडत नाही आणि भजी एकदम छान अशी कुरकुरीत बनतात. इथे मी 1 कप बेसन पीठ घेतले आहे, ते आपण मिश्रणात घालून घेऊया आणि पाव कप तांदूळ पीठ घेतले आहे, त्याने भजी अगदी छान अशी कुरकुरीत बनतील. हे मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव करताना जशी गरज पडेल तसे आपण पिठं ॲड करत जाऊया. बेसन पीठ व तांदूळ पीठ मी पूर्ण वापरले आहे आणि आपले कांदा भजीचे मिश्रण छान असे तयार झाले आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात आणि कांदा भजीचे थोडे थोडे मिश्रण घेऊन गरम तेलात सोडूयात. तुम्ही बघू शकता तेल छान गरम झाले आहे. भजी अगदी कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर तळून घेऊयात. कांदा भजीच्या मिश्रणात आपण पाणी घातले नाही म्हणून भजी तळायला थोडा वेळ लागतो आणि ती छान अशी कुरकुरीत होतात. कांदा भजीचा रंग थोडा बदललेला आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. स्वाद बाय रुपाली चॅनलवर तुम्हाला अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील ज्या तुम्हाला नक्की आवडतील. इथे आपल्या कांदा भजींना खूपच छान रंग आला आहे आणि संपूर्ण घरामध्ये छान असा खमंग वास सुटलेला आहे आणि बाहेर पाऊसही पडत आहे. पावसाळ्यात कांदा भजी खाण्याची मज्जाच वेगळी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. इथे आपली कांदा भजी छान अशी तयार झाली आहे. तुम्ही टोमॅटो सॉस चटणीसोबत खाऊ शकतात. जर तुमच्याकडे कांदा आणि बेसन आहे तर लगेचच बनवा. खूपच सोपा आणि झटपट बनणारा हा पदार्थ आहे. धन्यवाद.